भाजपा म्हणजे विकासाची हमी. आपल्या परिवाराच्या विकासासाठी केवळ भाजपा परिवारच कटिबद्ध आहे, हे महाराष्ट्रातील राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि सर्वसामान्य नागरिकांना पटवून देण्यात यश येत आहे. विविध सन्माननीय नागरिकांच्या प्रवेशाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भाजपा परिवाराचे पक्ष संघटन अधिकाधिक मजबूत होत आहे. याच वाटचालीचा एक भाग म्हणून आज खोपोली नगरपालिका क्षेत्रातील माजी नगरसेवक अविनाश रामकृष्ण तावडे, सामाजिक दानशूर कार्यकर्ते यशवंत शेठ लक्ष्मण साबळे, सुहास सीताराम वझरकर, मंगेश सुर्वे, युवा उद्योजक विक्रम यशवंत साबळे, अजिंक्य तावडे, दिलीप देशमुख, भीमा मोरे, इर्शाद खान, चिराग रावल, अतुल पवार इत्यादी इतर सामाजिक कार्यकर्ते आणि गगनगिरी मित्र मंडळाचे अध्यक्ष महेंद्र खोत आदी मंडळींनी भाजपाचे कमळ हाती घेतले. या पक्षप्रवेश सोहळ्याला माजी मंत्री भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पक्षात स्वागत केले आणि पुढील वाटचालीस सदिच्छा दिल्या. या प्रसंगी खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आदी मान्यवरांसह जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा अश्विनीताई पाटील, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बड अतुल बडगुजर, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, खालापूर अध्यक्ष सनी यादव, खोपोली भाजपा सरचिटणीस विकास खरपुडे, माजी नगरसेवक चंद्रप्पा अनिवार आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
खोपोली शहर भाजपा मंडळाकडून यशवंतशेठ साबळे तसेच नवीन पक्षप्रवेश घेणाऱ्या सर्व मान्यवरांचे, नेते व राजकीय मंडळांचे स्वागत करून शहराच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.